नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण मागील काही लेक्चरमध्ये महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत आहोत. आपण आज एक नवीन लोकसभा मतदारसंघ अकोला लोकसभा मतदारसंघाचा आढावा आज आपण आजच्या या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर अकोला लोकसभा मतदारसंघाअंतर्गत जे विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात त्यापैकी अकोला जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघ आहेत आणि एक मतदारसंघ हा वाशिम जिल्ह्यातील या लोक अकोला लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. तर अकोला जिल्ह्यातील अकोट, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर, बाळापूर आणि वाशिम जिल्ह्यातील रिसोड हे सहा विधानसभा मतदारसंघ या अकोला लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. दोन हजार नऊच्या निवडणुकीनंतर आपण बघितलं की जे महाराष्ट्रातील विधानसभा म मतदारसंघ आहेत त्यांची पुनर्रचना झाली होती. म्हणजे दोन हजार आठचा जो परिसीमन आयोग होता त्या परिसीमन आयोगाच्या माध्यमातून काही शहरी लोकसंख्या वाढल्यामुळं शहरातील मतदारसंघ वाढलेले दिसून येतात आणि ग्रामीण भागातील लोक विधानसभा मतदारसंघ हे कमी झालेले आपल्याला यातून दिसून आलेलं आहे. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे संजय धोत्रे हे विजयी झाले होते. त्यांना पाच लाख चोपन्न हजार चारशे चव्वेचाळीस मतं मिळाली होती. तर व वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली होती आणि काँग्रेसचे हिदायत पटेल यांना दोन लाख चोपन्न हजार तीनशे सत्तर मतं मिळाली होती. इथं आपल्याला तीन प्रभावी उमेदवार या अकोला लोकसभा मतदारसंघाच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लढत बघायला आपल्याला मिळाली होती. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि हिदायत पटेल काँग्रेसचे यांच्यात मतविभाजन झाल्यामुळे ह्या दोघांमध्ये ती मतं विभागली गेली आहेत आणि याचा फायदा संजय धोत्रे यांना नक्कीच झाला आहे. परंतु आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीबरोबर जाण्याची दाट शक्यता आहे. सध्या त्यांनी तीन लोकसभा मतदारसंघाची मागणी केलेली आहे. त्यामध्ये अकोला, अमरावती आणि मुंबईतील एक लोकसभा मतदारसंघ हा वंचित बहुजन आघाडीला सोडावा अशी मागणी त्यांनी सध्या तरी राष्ट्रीय काँग्रेसकडे केलेली आपल्याला दिसून येते. परंतु काँग्रेसकडून सध्या तरी त्यांना फक्त एक अमरावती मतदारसंघ हा आम्ही वंचित बहुजन आघाडीला देऊ असा अशीच प्राथमिक चर्चा त्यावरती सुरू आहे. मग आता ह्या चर्चेअंती जर समजा प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीबरोबर गेले तर नक्कीच याचा फायदा या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला नक्की होऊ शकतो. कारण जर ह्या दोन उमेदवारांचं, प्रकाश आंबेडकर आणि हिदायत पटेल काँग्रेसचे, यांचं जर मतं एकत्र केली तर साहजिकच ते विजयी होण्याच्या जवळ जाण्याचे असल्याचं आपल्याला दिसून येते. तर आता दोन हजार चोवीसमध्ये हे समीकरण यावर अवलंबून राहील की महाविकास आघाडीबरोबर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर जातात का, त्यावरून ह्या मतदारसंघाचा विजयी उमेदवार ठरणार आहे. आता प्रकाश आंबेडकरांनी या म लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णवला प्रकाश आंबेडकर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्या अगोदर एकोणीसशे एकोणनव्वद, एक्क्याण्णव आणि शहाण्णवला फुंडकर, पांडुरंग फुंडकर हे या लोकसभेचे खासदार होते. या मतदारसंघातून ते विजयी झाले होते. तर आता या लोकसभा अंतर्गत येणारे विधानसभा मतदारसंघाचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. अकोट विधानसभा मतदारसंघात भाजपचे प्रकाश भारसाकळे भारसाकळे हे आमदार आहेत. अकोला पश्चिममधून गोवर्धन शर्मा भाजपचे आमदार आहेत. अकोला पूर्वमधून रणधीर सावरकर हे भाजपचे आमदार आहेत. मूर्तिजापूर या विधानसभा मतदारसंघातून हरीश पिंपळे हे देखील भाजपचे आमदार आहेत. बाळापूरमधून नितीन देशमुख हे शिवसेनेचे आमदार आहेत आणि वाशिम जिल्ह्यातील जो रिसोड मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो तिथून अमित झनक हे काँग्रेसचे सध्याचे दोन हजार एकोणीसला निवडून आलेले आमदार आहेत.
तर या सहा मतदारसंघाचा जर विचार केला आपण तर यामध्ये चार विधानसभा मतदारसंघावर भाजपचं प्रभुत्व असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. एका मतदारसंघात काँग्रेसचं आणि शिवसेनेचे नितीन देशमुख जे की ठाकरे गटाबरोबर आहेत. एकूणच महाविकास आघाडीचे इथं दोन आमदार आपल्याला असल्याचं दिसून येते आणि युतीचे चार आमदार आहेत. परंतु आपण मगाशी चर्चा केल्याप्रमाणे की वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टर फार महत्त्वाचा ठरला दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये. या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती मतं मिळवली होती. त्याचंच एक उदाहरण म्हणजे अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती आणि यावरच या अकोला मतदारसंघाचं वंचित बहुजनच्या निर्णयावरती या उदा या लोकसभा मतदारसंघाचा दोन हजार चोवीसची निवडणूक की कोणता उमेदवार विजयी होईल ते त्यावरून मो अवलंबून असते.